कलासाधकांचा नगरी आहेर ग्रंथाचं कार्य अतुलनीय. प्राध्यापक रतनलाल सोनग्रा यांचे गौरवोद्गार. एक हजार एकशे चव्वेचाळीस पानांच्या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. अहिल्यानगर जिल्ह्यातील लोककलांपासून शास्त्रीय गायन, वादन, नृत्य तसंच तंत्रज्ञ, साहित्यिक, अभिनेते अशा सर्व कलाकारांची माहिती असलेला कलासाधकांचा नगरी आहेर हा ग्रंथ नगरच्या कलाक्षेत्राचा माहितीकोश असून लेखक, संपादक शाहीर अरुण आहेर यांचं हे अतुलनीय कार्य आहे, असे गौरवोद्गार ज्येष्ठ विचारवंत तथा साहित्यिक प्राध्यापक रतनलाल सोनग्रा यांनी काढले. शाहीर अरुण आहेर लिखित आणि संपादित एक हजार एकशे चव्वेचाळीस पानांच्या या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. त्यावेळी डॉक्टर सोनग्रा अध्यक्षपदावरून बोलत होते.
हे जग जे आहे हे कुरूप आहे, विद्रूप आहे. हे विद्रूप जग, हे कुरूप जग सुंदर करण्यासाठी आपण क्रांती करू. आणि हे साहित्याचं आणि कलेचं लक्षण आहे की जगामधली जी कुरूपता आहे, विद्रूपता आहे, ही विद्रूपता नष्ट करणं, सौंदर्याची निर्मिती करणं, आणि जे सौंदर्याची निर्मिती करतात ते जगामध्ये अजरामर होतात. आणि म्हणून जेव्हा भगतसिंगांनी सांगितलं की ही विद्रूप जग आपल्याला सुंदर करायचे, हीच क्रांती आहे. आज या ठिकाणी माझे मित्र लोकशाहीर अरुण आहेर यांनी या जगामध्ये सौंदर्याचं एक तीर्थ जे निर्माण झालेलं आहे त्याचा महाग्रंथ तयार केलेला आहे.
महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, माजी नगरसेवक अनिल बोरुडे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, डॉक्टर सागर बोरुडे, राज्य चर्मकार विकास संघाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक संजय खामकर, शब्दगंध साहित्यिक परिषदेचे अध्यक्ष राजेंद्र उदागे, संस्थापक सचिव सुनील गोसावी, खजिनदार भगवान राऊत, न्यू आर्ट्स कॉलेजचे माजी प्राचार्य खाशीराव शितोळे, पेमराज सारडा महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर माहेश्वरी गावित, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुफी गायक पवन नाईक, मराठी साहित्य परिषदेच्या सावेडी शाखेचे प्रमुख कार्यवाह जयंत येलुलकर, कवी सुभाष सोनवणे, ग्रंथाचे सहाय्यक संपादक दीपक रोकडे, संतोष कानडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि त्यांच्यातील प्रचंड ऊर्जा, उत्साह, म्हणजे कधी कधी असं वाटलं की लोक म्हणतात की आता समजा की अरुण आहेर सर सध्या मध्यंतरी आजारी आहेत, आज बी आजारी आहेत, पण मला असं कार्यक्रमाच्या ठिकाणी बसल्यावर असं वाटत होतं की आजारी आपण दिसतो ते एकदम ओके वाटतंय.
इतकी ताकद त्यांच्यामध्ये आहे असं या ठिकाणी मी मानतो. आणि जसं या कार्यक्रमासाठी त्यांच्या म्हणजे आमच्या ताई उपस्थित आहे, अशा रोहिणीताई अरुण आहेर, इंजिनियर सोनाली व श्री श्री अश्विन कुमार अरुण आहेर, प्राचार्य वर्षराणी व प्राचार्य अवधू अरुण अवधूत अरुण आहेर, बाकी स्मिता व इंजिनियर श्री संतोष गिरिराजबा सुर्वे हे त्यांच्या घरातील प्रमुख मुलं मुली हे सगळं कौटुंबिक सून सगळं परिवार आहे. ह्या परिवाराबद्दल माझी एकदम अतिशय जवळची म्हणजे आठवड्यातून एकदा का होईना किंवा महिन्यातून एकदा का होईना काकांच्या घरी किंवा काका माझ्या ऑफिसवर असा आमचा सगळा प्रवास आहे. पण अतिशय त्यांच्या मुलांबद्दल त्यांना इतकं कौतुक आहे, इतकं कौतुक आहे की म्हणजे ते जर सांगायला लागले की दादा माझं कुटुंब इतकं चांगलं आहे आणि इतकं मोठं प-, मला त्यांचं पाठबळ आहे, त्याच्यामुळे त्यांच्या दोन्ही.
मला माहीत आहे स्वतः अरुण आहेर अत्यंत उत्तम अशा प्रकारचे शाहीर आहेत, अतिशय चांगलं गातात, स्पर्धांमध्ये भाग घेतला, परंतु त्या स्पर्धांमध्ये पहिला क्रमांक जरी मिळाला तरी सुद्धा त्यांना व्यवस्थेने न्याय दिला नाही. हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकलेलं आहे. कारण त्यातल्या सगळ्या कलाकारांच्या बाबतीत मला हे मुद्दाम नमूद करायचं आहे, कारण मी संपूर्ण पुस्तक अतिशय बारकाईनं वाचलेलं आहे अगोदरपासून, दोन्ही खंड. त्या दोन्ही खंडांच्या मध्ये असे काही कलाकार आहेत त्यांचं अख्खं कुटुंब कलेसाठी आणि संगीतासाठी त्यांनी वाहून घेतलेलं आहे, परंतु व्यवस्थेने त्यांना अजिबात पुढे येऊ दिलं नाही, न्याय मिळू दिला नाही.
त्यांचं स्वतःचं सगळं असं शक्ती देऊन एवढी मोठा ग्रंथ लिहितात आणि जगापुढं आणतात, ही फार मोठी गोष्ट आहे. हा देव माणूस आहे. असं ही परिस्थिती नाही आहे या जगात की आपण कुणासाठी चांगलं बोलावं. एवढी परिस्थिती असताना यांनी जे काही काम केलं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि एक लक्षात घ्या की कोणत्याही शहरामध्ये माणसं फार मोठे असतात आणि त्यांच्यावरून या शहराची ओळख असते. म्हणून जे आहे तुम्ही या शहराला खऱ्या अर्थाने ओळख दिली. तुम्ही जे लिहिलं आहे ते हजारो वर्ष या शहराच्या ओळखीचा तो ठेवा आहे. त्याच्यामुळे तुमचे फक्त कुटुंबाचे मी स्वतःहून आभार, मी तुमचे खूप आभार मानतो.
शहरातील ख्यातनाम उद्योजक आणि मराठी साहित्य परिषदेच्या सावेडी शाखेचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया यांनी त्यांच्या शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशनतर्फे या ग्रंथाचं प्रकाशन केलं. यावेळी प्राचार्य खाशेराव शितोळे म्हणाले की अहिल्यानगर जिल्ह्यानं राज्याला नृत्य, नाट्य, संगीत, गायन, वादन, साहित्य आणि लोककला अशा विविध क्षेत्रातील नामवंत कलावंत दिले आहेत. यापैकी बहुतेक कलावंत बहुजन वर्गातील होते. त्यामुळे उपेक्षित राहिलेल्या अशा कलाकारांना न्याय देण्याचं काम शाहीर अरुण आहेर यांनी या ग्रंथातून केलंय. हा ग्रंथ जिल्ह्यातील प्रत्येक शाळा महाविद्यालयातील ग्रंथालयापर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून हा ग्रंथ वाचून अनेक नवोदित कलावंतांना प्रेरणा मिळेल आणि त्यांच्यातून भविष्यात अनेक कलावंत निर्माण होतील. लेखक संपादक शाहीर अरुण आहेर म्हणाले, जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील कलावंतांचं कार्य मला खुणावत आहे. या कलावंतांच्या कामाचं कुठेतरी दस्तऐवजीकरण होणं गरजेचं होतं. याच प्रामाणिक भावनेमधून मी या ग्रंथाचा मनोदय व्यक्त केला. तो पूर्णत्वास नेण्यासाठी अनेक मदतीचे हात पुढे आले. त्यापैकी मसपा सावेडी शाखेचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांनी या ग्रंथ प्रकाशनासाठी मला मोलाची मदत केली. त्याबद्दल मी त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो.
तसं जसं म्हटलं, हा जो आवाज दबलेला आहे आपला, हा दबलेला आवाज खुला केला पाहिजे आणि त्याचं डॉक्युमेंटेशन व्हायला पाहिजे. आणि म्हणून मी वारकरी सांप्रदायिक संगीत, शास्त्रीय, तालवाद्य, स्वरवाद्य, संस्थात्मक संगीत, साऊंड सिस्टीम, नृत्य साधना, तमाशातील नाचणाऱ्या महिलासुद्धा नृत्य साधना ज्यांनी शास्त्रोक्त के केली त्यांच्याविषयीसुद्धा मी लिहिले. या सर्व प्रकारातील गुणवान कलावंतांना व्यवस्थेने नाकारलेलं आहे आणि यातील सर्व कलाकार बहुजन समाजाचे आहेत, परंतु व्यवस्थेने त्यांना न्याय नाही दिला. अहमदनगर जिल्ह्याचा सांस्कृतिक भाग वृद्धिंग करण्याचं काम त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे. आदरणीय रतनलालजी सोनग्रा साहेब, दीपकजी रोकडे साहेब, पवनजी नाईक यांच्याविषयी आभार मानण्यापेक्षा त्यांच्या समोर कृतज्ञता मी या ठिकाणी व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने या चिखलाच्या गोळ्याला त्यांनी आकार दिलेला आहे.
आज हा सोहळा माझ्यासाठी माझ्या जीवनाचं मोठं उद्दिष्ट होतं, ध्येय होतं. त्या ध्येयापूर्ती आज माझी कार्यपूर्ती मी झालेली आहे असं मला वाटतं. उरलेले आणखी दोन खंड मी लिहिणार आहे.
माझं ध्येय आणि उद्दिष्ट साध्य झालं. सहाय्यक संपादक दीपक रोकडे यांनी ग्रंथनिर्मितीची पार्श्वभूमी स्पष्ट केली. प्राचार्य डॉक्टर माहेश्वरी गावित, संजय खामकर, नगरसेवक संपत बारसकर, सुनील गोसावी, संतोष कानडे, सुभाष सोनवणे आदींची यावेळी भाषणं झाली.
सामाजिक चळवळीत ज्यावेळेस मी आलो तर आहेर साहेबांचं तारुण्य ह्या वयातही पाहून मी त्या चळवळीत आलो. आणि खामकर साहेबांनी जसा उल्लेख केला की आहेर साहेबांनी अनेक सामाजिक कार्यकर्ते घडवले, अनेक कलाकार घडवले, त्यातलाच मी एक मला स्वतःला समजतो. त्यांना त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यामुळं हा सोहळा आपण अगदी थोडक्यात घेतला, अगदी मोठ्या प्रमाणात हा सोहळा होणार आहे, परंतु त्यांच्या प्रकृतीकरता श्री गणरायाच्या चरणी विनंती करतो की त्यांना दीर्घ आयुष्य, उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचं आत्मचरित्र आणि त्यांचे ज्या ज्या साहित्य लेखनातल्या इच्छा राहिलेल्या आहेत पूर्ण करायच्या त्या पूर्ण होत ही गणरायाचरणी प्रार्थना करतो.
गायक पवन नाईक यांनी प्रास्ताविक केलं. वीणा दिघे यांनी सूत्रसंचालन केलं. वर्षा आहेर यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सुरुवात कल्याणी कामतकर यांच्या कथ्थक नृत्यालयाच्या नृत्यांगना वैष्णवी पाटोळे, वैभवी चव्हाण, राधिका देशमुख, सृष्टी उदमले यांच्या नटराजवंदन नृत्यानं झाली. समारंभासाठी रोहिणी अरुण आहेर, इंजिनियर सोनाली अश्विनीकुमार आहेर, उद्योजक अश्विनीकुमार आहेर, प्राध्यापक अवधूत अरुण आहेर, संतोष सुर्वे, देवीकृपा सांस्कृतिक मंडळ यांनी परिश्रम घेतले.